झुंजावे झुञ्जावे झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे झुंजोनी अवघ्यासी मारावे मारिता मारिता घ्यावे मारिता मारिता घ्यावे राज्य मारिता राज्य राज्युले देशद्रोही तुके कुत्ते देशद्रोही चिटुके कुत्ते मारो निघालावे वे मारो निघाला वे परते देवदास पावती फक्ते देवदास पावती भरते देवदा यदर्थी संशयो नाहि यदर्थी संशयो नाहिमस्तकी धरावा देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा हलकल्लोळ करावा मुलूख बडवावा की पुडवावा मुलूख बडवावा की पुडवावा धर्म संस्थापने साठी धर्म संस्थापने साठी शिवरायाचे आठवावे रूप शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवा प्रताप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा साक्षेप शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची सलगी देणे शिवरायांची सलगी देणे कैसी असे कैसी असे याहु निकरावे विशेष विशेष सकल सुखांचा केला त्याग सकल के सुखांचा तग मोनाधो योग म्हणून साधी तो योग राज्य साधनाची लगबग राज्य साधनाची लगबग कैसी केली कैसी केली याहुनी करावे विशेष याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय हवे काय हवे शिवरायासी आठवावे शिवरायाशी आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित तृणवत मानावे होकी परलोकी उरावे की परलोकी उरावे कीर्ती रूपे कीर्ती रूपे निश्चयाचा महावे निश्चयाचा सा महा महामेरु बहुत जनासि आधारु बहुत जनासि आधारु अखण्ड स्थिति च निर्धारु अखण्ड स्थिति निर्धारु श्रीमन्त योगी श्रीमन्त योगी पुण्य श्लोक छत्रपति श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर धर्मपति संभाजी महाराज की जय भारत माता की जय हिंदू धर्म की जय